Olya Sanjweli हे शब्द नाही आहेत असं आता इमॅजिन करा आणि फक्त ट्यूनचा विचार तुम्हाला करायचा आहे. तर हे ना थोडं मॅच्युअर्ड प्रेम आहे. तर ह्याच्यामध्ये ना एक छटा आहे ती प्रेमाची, आनंदाची पण आहे, पण जो पास्ट आहे ना तो पास्ट थोडासा प्रेम न जमल्याचा पण आहे. तर तशी तू जवळी ये जरा, हे इथे फायनलाइज झालं. आणि मग तरी तर तरी र री री ती र री र the the तरी त द र री री र. आणि मग नंतर मुखड्याचं प्रोग्रेशन सापडलं हे आपल्याला आंतरिक मनाला कळतं की हे येस, this is it. आणि सतीशचं आणि आमचं ट्युनिंग एक असं की त्याला एकदा ट्यून ऐकली की तो जेव्हा परत येतो, म्हणजे 3-4 दिवसांनी, 5 दिवसांनी, ती सगळी ट्यून त्याला पाठ असते.